बिहारमधलं बोधगया बौद्ध धर्मियांचं सगळ्यात मोठं धार्मिक स्थळ. इथं गेल्या 2 महिन्यांपासून एक आंदोलन सुरू आहे. इथल्या महाबोधी मंदिरात बौद्ध भिक्षू जमिनीवर सतरंजी टाकून आंदोलनाला बसले आहेत. त्यांच्या हातात भगवान बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा आहेत. आंदोलनस्थळी अनेक बॅनर्स लावले आहेत. त्यावर लिहिलं आहे, बौद्ध धर्मियांना न्याय द्या, Bodhgaya टेम्पल अॅक्ट 1949 रद्द करा, BTMCचे सगळे मेंबर्स बौद्ध असावेत. जवळपास महिन्याभरापूर्वी पुण्यात एक मोर्चा निघाला होता. मोर्चा प्रचंड मोठा होता. मोर्चामध्ये आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते आणि बौद्ध समाजातले बांधव सहभागी झाले होते. या आंदोलनात झळकलेल्या बॅनर्सवर लिहिलं होतं, महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात दिलंच पाहिजे. आता नुकताच 5 एप्रिलला मुंबईतही अशाच प्रकारचा एक मोर्चा निघाला. हा मोर्चा बौद्धजन पंचायत समितीच्या वतीनं काढण्यात आला होता. रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर याचं नेतृत्व करत होते. या मोर्चामध्ये समता सैनिक दल, वंचित बहुजन आघाडी तसंच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. अशाच प्रकारचे मोर्चे देशभरामध्ये अन्य ठिकाणीही निघाले होते. पण बौद्ध धर्मियांकडून हे मोर्चे का काढले जात आहेत? गया इथल्या महाबोधी मंदिरामध्ये बौद्ध भिक्षू आंदोलन का करत आहेत? त्यांची नेमकी मागणी काय आहे? बौद्ध समाजाकडून जो टेम्पल ॲक्ट 1949 रद्द करण्याची मागणी होतीये तो ॲक्ट आहे काय? या सगळ्याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय BolBhidu. 2500 वर्षांपूर्वी गौतम बुद्धांना बिहारमधल्या बोधगया इथे एका पिंपळाच्या झाडाखाली ज्ञानाची प्राप्ती झाली होती. या ठिकाणी जे मंदिर बांधण्यात आलंय त्याला महाबोधी मंदिर असं म्हणतात. हे मंदिर बौद्ध धर्मियांच्या सगळ्यात प्राचीन मंदिरांपैकी एक आहे. महाबोधी मंदिर सगळ्यात आधी सम्राट अशोकानं इसवी सन पूर्व 3ऱ्या शतकात बांधलं होतं. ऐतिहासिक पुराव्यानुसार सध्याचं मंदिर इसवी सनाच्या 5व्या ते 6व्या शतकात गुप्त राजवटीच्या अखेरच्या काळामध्ये बांधण्यात आलंय. 5व्या शतकात भारतात आलेला चिनी प्रवासी फाहियान यानं आपल्या प्रवास वर्णनामध्ये या मंदिराचा उल्लेख केला आहे. पण 13व्या ते 18व्या शतकादरम्यान बहुतेक काळ हे मंदिर रिकामं राहिलं. 19व्या शतकापर्यंत मंदिर जीर्ण अवस्थेत आलं होतं. त्यानंतर आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया अर्थात ASIचे संस्थापक अलेक्झांडर कनिंगहॅम यांनी 1880च्या सुमारास या मंदिराची दुरुस्ती करून घेतली. युनेस्कोने 2002मध्ये या मंदिराला वर्ल्ड हेरिटेज साईट घोषित केलं. हा झाला महाबोधी मंदिराचा इतिहास. आता या मंदिरावरून वाद काय सुरू आहे ते समजून घेऊ. बोधगयाच्या या महाबोधी मंदिरावर हिंदू धर्मियांचा ताबा असल्याचा दावा बौद्ध भिक्षू करत आहेत. सध्या हे मंदिर बौद्ध धर्मियांच्या ताब्यात नाही, ते बौद्धांच्या ताब्यात असावं या मागणीसाठी विविध बौद्ध संघटनांकडून आंदोलन केलं जातंय. मुळात महाबोधी मंदिराचं मॅनेजमेंट एका कायद्यानुसार चालवलं जातं. या कायद्याचं नाव आहे bodhgaya temple act 1949. या कायद्यानुसार मंदिराची जबाबदारी सांभाळण्यासाठी जी समिती स्थापन केली आहे त्या समितीमध्ये बौद्धांसह हिंदू धर्मियांचाही समावेश आहे. बौद्ध धर्माचे अनुयायी याचाच विरोध करत आहेत.
हा बोधगया टेम्पल ॲक्ट रद्द करण्यात यावा अशी त्यांची मागणी आहे. आता हा सगळा वाद समजून घेण्यासाठी आपल्याला बोधगया टेम्पल ॲक्ट नेमका आहे काय ते समजून घ्यावं लागेल. बोधगया टेम्पल ॲक्ट अंतर्गत बोधगया टेम्पल मॅनेजमेंट कमिटी म्हणजेच BTMCची स्थापना करण्यात आली आहे. या कायद्याच्या कलम 3 नुसार हा ॲक्ट लागू झाल्यानंतर राज्य सरकार एका समितीची स्थापना करेल. या समितीकडे मंदिराची जमीन आणि मंदिराच्या संपत्तीची जबाबदारी सोपवली जाईल. समितीमध्ये एक अध्यक्ष आणि 8 सदस्य असतील. त्यांची नेमणूक राज्य सरकार करेल. या 8 सदस्यांपैकी 4 सदस्य बौद्ध धर्माचे असतील तर 4 सदस्य हिंदू धर्माचे असतील. यामध्ये महंत म्हणजेच मुख्य पुजाऱ्यांचाही समावेश असेल. गया जिल्ह्याचे मॅजिस्ट्रेट या समितीचे अध्यक्ष असतील. जर मॅजिस्ट्रेट हिंदू नसतील तर राज्य सरकार एखाद्या हिंदू व्यक्तीला अध्यक्ष म्हणून नियुक्त करेल. मुख्य वाद आहे तो हाच, बोधगया टेम्पल मॅनेजमेंट कमिटीमध्ये हिंदू सदस्य का आहेत असा सवाल बौद्ध धर्मियांकडून विचारला जातोय. या समितीमध्ये हिंदू धर्मीय नसावे यासाठी हे आंदोलन केलं जातंय. सध्या महाबोधी मंदिरात सुरू असलेल्या आंदोलनाचं नेतृत्व अखिल भारतीय बुद्धिस्ट फोरम करत आहे. या फोरमचे अध्यक्ष जंबू लामा यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. ते माध्यमांशी बोलताना म्हणाले, आमची मागणी अगदी साधी आहे. BTMC मध्ये बौद्ध धर्माव्यतिरिक्त इतर धर्माचे लोक का? राम मंदिर ट्रस्टमध्ये दुसऱ्या धर्मातल्या व्यक्तीचा समावेश आहे का? मक्का हे धार्मिक स्थळ इस्लाम व्यतिरिक्त इतर धर्माच्या लोकांकडून चालवलं जातं का? व्हॅटिकन सिटीमध्ये ख्रिश्चन धर्माव्यतिरिक्त इतर धर्मांचे फादर आहेत का? जर असं कुठेही नाही तर महाबोधी मंदिरात हे का? BTMC मध्ये फक्त बौद्ध असावेत अशी त्यांची मागणी आहे. आता ही मागणी आत्ताच होतीये असंही नाही. हा वाद गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. मुळात हा वाद 19व्या शतकातच सुरू झाला होता, जेव्हा हा कायदा पण अस्तित्वात नव्हता. त्यावेळी देखील महाबोधी मंदिरावर बौद्ध धर्मियांचा ताबा नव्हता. श्रीलंकेत अनागारिक धर्मपाल नावाचे एक बौद्ध भिक्षू होते. दक्षिण आशियामध्ये बौद्ध धर्माला पुनरुज्जीवित करण्यात त्यांचं विशेष योगदान आहे. ते 1891 मध्ये भारतात आले होते. आपल्या यात्रेदरम्यान त्यांनी पहिल्यांदा महाबोधी मंदिरावरच्या बौद्ध धर्मियांच्या अधिकारांबाबत आवाज उठवला होता. त्यावेळी या मंदिरावर बोधगया मठाचा ताबा होता. बोधगया मठ हा बिहारच्या गयामधला एक मठ आहे. हा मठ महादेवाचं पूजास्थान म्हणून ओळखला जातो. पण अनागारिक धर्मपाल यांच्या मागणीनंतरही हिंदू महंतांनी या मंदिरावरचा आपला ताबा सोडला नाही असं सांगितलं जातं. 1922 मध्ये गया इथे काँग्रेसचं राष्ट्रीय अधिवेशन झालं होतं. या अधिवेशनामध्ये बौद्ध भिक्षूंच्या शिष्टमंडळानं महाबोधी मंदिरावरच्या बौद्धांच्या अधिकारांचा मुद्दा उपस्थित केला होता.
सध्या या मुद्द्यावरून गया इथे आंदोलन करत असलेले बौद्ध भिक्षू प्रज्ञाशील यांच्या दाव्यानुसार महात्मा गांधी यांनी अनागारिक धर्मपाल यांना म्हटलं होतं की सध्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देणं ही पहिली प्राथमिकता आहे. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर महाबोधी मंदिर बौद्धांच्या हवाली केलं जाईल. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर महात्मा गांधी यांची हत्या झाली, ज्यामुळे बौद्धांची ही मागणी मागे पडली. त्यानंतर सरकारनं 1949 मध्ये bodhgaya temple act आणला, जो आज तागायत लागू आहे. 1992 मध्ये या मागणीसाठी एक आंदोलन उभं राहिलं होतं. हे आंदोलन तेव्हा तीव्र झालं. तेव्हा अखिल भारतीय महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन समितीनं यासाठी निदर्शनं सुरू केली. महाबोधी मंदिराची संपूर्ण जबाबदारी बौद्धांकडे सोपवण्यात यावी अशी त्यांची मागणी होती. 1995 मध्ये या आंदोलनानं वेगळं वळण घेतलं. 1995 मध्ये बोधगया इथं या मागणीसाठी मोठी निदर्शनं झाली. त्यावेळी बिहारमध्ये लालू प्रसाद यादव यांचं सरकार होतं. 86 दिवसांच्या आंदोलनानंतर लालू यादव यांनी हे आंदोलन मोठ्या हुशारीनं शांत केलं. त्यांनी आंदोलन करत असलेल्या बौद्ध भिक्षूंना BTMC मध्ये सामील करून घेतलं. त्यानंतर हे आंदोलन थंड पडलं. बौद्ध धर्मीयांनी आपल्या या मागणीसाठी न्यायालयाचा दरवाजाही ठोठावला आहे, पण त्यांची मागणी कायदेशीरदृष्ट्या खूप गुंतागुंतीची आहे. हे सगळं प्रकरण 1991च्या प्रार्थनास्थळ कायद्याच्या अंतर्गत येतं. या कायद्यामध्ये स्वातंत्र्यानंतर कोणत्याही प्रार्थनास्थळाचं स्वरूप आहे तसं राखण्याची तरतूद आहे. या तरतुदींना सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान देण्यात आलंय. न्यायालय या याचिकांवर सुनावणी करत आहे. बौद्ध धर्मीयांनी bodhgaya temple act 1949ला पण न्यायालयामध्ये आव्हान दिलंय. हा कायदा रद्द करण्यासाठी दोन बौद्ध भिक्षूंनी सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आहे, पण आजपर्यंत हे प्रकरण न्यायालयात लिस्ट करण्यात आलेलं नाही. आता इतक्या वर्षानंतर पुन्हा एकदा या आंदोलनाला सुरुवात झाली आहे. यावेळी बौद्ध भिक्षूंनी करो या मरोची भूमिका घेतली आहे. या मागणीसाठी अनेक भिक्षू उपोषणालाही बसले आहेत. या सगळ्या वादाची एक बाजू ही पण आहे की यावर आतापर्यंत दलाई लामा यांच्याकडून कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. त्यामुळे आता या आंदोलनाचं पुढे काय होतं, बौद्ध धर्मीयांना महाबोधी मंदिराचा पूर्ण ताबा मिळतो का हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.